या पक्षांतर सोहळ्याच्या कार्यक्रमाचे प्रमुख अतिथी का या राज्याचे उपमुख्यमंत्री तथा कर्तबगार नेता माननीय अजितदादा पवार साहेब विधान परिषदेचे आमदार चव्हाण साहेब विक्रमजी काळे साहेब आमचे नवनवीच अनेक दिवसाच्या संघर्षातून अनेक दिवसाच्या संघर्षामधून पुन्हा आज आम्ही दादा दा सोबत पक्षात प्रवेश करीत आहोत तसेच आमचे जुने मित्र औतिंबासाहेब हो जुने मित्र श्री आरसकर साहेब आणि व्यासपीठावरील सर्व मान्यवर आपण एकोणीसशे चौऱ्याऐंशीच्या राजकारणाची सुरुवात माननीय केसरबाई के क्षीरसागर खासदार काय काळापासून आपण प्रचारणा केलेली आहे एकोणीसशे नव्वद मध्ये माननीय कैलासवासी मुंडे साहेबांकडे आम्ही प्रवेश केला आणि मुंडे साहेबांसोबत नव्वद ते आता पाच मिनिटांपूर्वी प्रवेशानं आज राष्ट्रवादी पक्षात प्रवेश केलेला आहे आमचा जीवन संघर्षमय वडवणी तालुक्यासाठी आंदोलन असो आणि सतत विरोधी पक्षात मंडे साहेबासोबत खांद्याला खांदा लावून काम केलं अनेक संकट आली अनेक विचार आले पण आम्ही साहेबांची साथ सोडली नाही घर फुटलं पण आम्ही साथ सोडली नाही मुंडे मला राजकारणामध्ये दहा पावलं माग पाय आली तरी शेवटच्या थेमापर्यंत जोपर्यंत साहेब जीवंत होते तोपर्यंत साहेब सा साठी एक एक असत ते मात्र शंका निर्माण झाली नाही गेल्या दहा वर्षामध्ये साहेबांच्या दुख निंदर पंकजदाचा कार्यकाळ सुरू झाला या कार्यकाळामध्ये सरकार असताना पाच वर्ष मी त्यांच्या सोबत काम केले सरकार गेल्यानंतर पाच वर्षे काम केलं आणि आता मंत्री ताई असताना लोक सरकार नसताना बाहेर पडतात आम्ही सरकार असताना बाहेर पडलो मंत्र्याला सोडायची आम्हाला पारी आली याचं आत्मपरीक्षण त्यांनी करण्याची गरज आहे आम्ही लोकांना सांगायची गरज नाही या तालुक्याचा विकास करतानी मुंडे साहेब असोत किंवा सुंदरराव सोळंगे साहेब असोत त्यांनी योगदान दिलेले कोणावर कोणा व्यक्ती बोलायचं नाही अनेक लोकांनी कार्यक्रम हा माजलगाव का मतदारसंघाचा मर्यादित असल्यामुळं राष्ट्रवादीचे सगळे जे आम्ही फुटू शक टाकू शकलो नाहीत याबद्दल कुणी राग आणायची गरज नाही कारण हा कार्यक्रम माजलगाव का विधानसभा पुरता आहे आणि मी पक्षात आता आलोय त्यापूर्वी पक्षावर बोलायचा माझा काही संबंध नाही त्यामुळं झाला गेलं विसरून नव्या जो जोमाने आता कामाला लागायचंय माननीय दादा अजित पवार साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली नवी दिशा नव्या जो जोमाने सगळ्यांनी काम करून आपला उर्वित विकास पार पडायचा आहे माझी सगळ्या दादांना विनंती दोन्ही दादांना की आता यापुढं विकासाला आम्हाला तुम्ही तुमच्यासोबत आम्ही आहोत ते मात्र इकडं तर दादाला माहिती तिकडं तिकडं जाणार नाहीत दिलेला शब्द कधी तोडणार नाहीत आणि माझी सगळ्यांना विनंती आपण आता सगळ्यांनी राष्ट्रवादी मधले जुने झालं गेलं विसरून एका जोमाने काम करू असं सगळ्याला मी माझ्या वतीनं आव्हान करतो विनंती करतो माझे दोन शब्द संपतो जय हिंद जय महाराष्ट्र आडस्कर साहेब माननीय आडसकर साहेबांना विनंती त्यांनी